नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा रघुकुल ऑनलाईन क्लासेसच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. आज आपण पाहणार आहोत नवनीत प्रश्नसंच पेपर क्रमांक पाच मधील भाग अठरा. तर चला आपण भाग अठराला सुरुवात करूयात. भाग अठरा मधील पहिलं उदाहरण पहा बाळांनो. एक मनगटी घड्याळ व एक डिजिटल घड्याळ यांची एकूण किंमत दिलेली आहे चार हजार शंभर रुपये. त्यानंतर डिजिटल घड्याळाची किंमत ही मनगटी घड्याळाच्या किमतीपेक्षा रुपये सातशे सत्तरने कमी आहे. कितीने कमी आहे? सातशे सत्तरने कमी आहे. मग या ठिकाणी आपल्याला विचारले की मनगटी घड्याळाची किंमत किती आहे ती तुम्ही काढा. मनगटी घड्याळाची किंमत किती आहे ती आपण काढूयात या ठिकाणी. ठीक आहे, मनगटी घड्याळाच्या किमतीपेक्षा रुपये सातशे सत्तरने कमी आहे असं सांगितलं. मग तुम्हाला सगळ्यात आधी मनगटी घड्याळ बघा, मनगटी घड्याळाची किंमत एक्स मानू. ठीक आहे, एक्स मानली आपण. तर जी डिजिटल घड्याळ आहे, डिजिटल घड्याळ डिजिटल घड्याळाची किंमत किती येणार? एक्स वजा सातशे सत्तर रुपये. ठीक आहे, आता या दोघांची मिळून आहे म्हणून या दोघांची ऍडिशन करूयात. एक्स अधिक एक्स वजा सातशे सत्तर बरोबर किती? चार हजार शंभर रुपये. मग एक्स अधिक एक्स होणार दोन एक्स, चार हजार शंभर अधिक सातशे सत्तर आपल्याला या ठिकाणी करावे लागतील. मग दोन एक्स बरोबर शून्य सात सात आणि एक आठ आणि चारला चार, म्हणजे चार हजार आठशे सत्तर रुपये आले आपली ही बेरीज. मग एक्स बरोबर एक्स ची व्हॅल्यू काढून घ्यायची आहे. मग चार हजार आठशे सत्तर भागिले दोन, काटाकाटी करून घेऊयात आपण. या ठिकाणी बे एक बे, बे दोन्ही चार, बे चौक आठ, बे त्रिक सहा आणि बे पंचे दहा, दोन हजार चारशे पस्तीस रुपये ही किंमत आली आपल्या मनगटी घड्याळाची. एक्स म्हणजेच कोण होतं? मनगटी घड्याळ होती, म्हणून मनगटी घड्याळ बरोबर दोन हजार चारशे पस्तीस रुपये. आता बघा असा ऑप्शन कुठं आहे, तर हा ऑप्शन आहे ऑप्शन नंबर डी मध्ये. डी आपला अचूक उत्तर असणार आहे. समजलं सगळ्यांना? चला आपण पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न आहे, दोन पॉईंट सात किलोग्रॅम मिठाई अठरा जणांमध्ये समान वाटली तर प्रत्येकाच्या वाटणीला किती मिठाई येईल असा आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. तर या ठिकाणी समान वाटणी करायची म्हणजेच भागाकाराची क्रिया आपल्याला करावी लागेल. ठीक आहे, मग उत्तर तुम्ही काढण्याच्या आधी ऑप्शनकडे पण एक नजर फिरवा. ऑप्शन मध्ये सगळं तुम्हाला ग्रॅम दिसत असेल म्हणून दोन पॉईंट सात किलोग्रॅमचं रूपांतर जे आधी आहे ते तुम्हाला ग्रॅम मध्ये करून घ्यावं लागेल. म्हणून या ठिकाणी बघा, आधी आपण दोन पॉईंट सात किलोग्रॅमचं रूपांतर ग्रॅम्स मध्ये करून घेऊयात. याच्यासाठी दोन पॉईंट सात किलोग्रॅम गुणिले एक हजार ग्रॅम म्हणजे किलोग्रॅमचं रूपांतर ग्रॅम्स मध्ये होणार. मग या ठिकाणी दोन हजार सातशे ग्रॅम असं ग्रॅम्स मध्ये रूपांतर होईल. आता ही जी मिठाई आहे ती किती जणांत वाटली ती बघायचं, तर ती अठरा जणांमध्ये वाटली आहे. प्रत्येकाला किती मिठाई येईल असं विचारलेलं आहे. तर चला अठरा एका अठरा, अठरा एका अठरा, नऊ उरले, अठरा पंचे नव्वद, अठरा शून्य शून्य, एकशे पन्नास ग्रॅम एवढी मिठाई प्रत्येक जणांना मिळणार आहे. ठीक आहे, म्हणून प्रत्येकाला एकशे पन्नास ग्रॅम मिठाई मिळणार. चला पुढचं उदाहरण पहा. पुढचं उदाहरण अतिशय सोपं आहे. दशांश अपूर्णांकाची बेरीज आपल्याला या ठिकाणी करायला सांगितलं. तर लक्षात ठेवा, दशांश अपूर्णांकाची बेरीज करतानाचा नियम काय आहे, तर दशांश अपूर्णांक संख्येखाली जेव्हा तुम्ही मांडताय तेव्हा पॉइंट खाली पॉइंट येईल अशा पद्धतीनं त्या संख्या अरेंज करून घ्यायच्या आहेत आणि नंतरच त्यांची बेरीज करायची आहे. चला व्यवस्थित पहा आणि समजून घ्या. असेच तुम्हाला ट्रिक्स पाहायच्या असतील तर तुम्हाला या आपल्या रघुकुल ऑनलाईन क्लासेसच्या चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार. या ठिकाणी पहा, आपण आता संख्या मांडून घेऊयात. सहा पॉईंट सहा, त्यानंतर दुसरी संख्या सहा पॉईंट शून्य सहा, सहा पॉईंट शून्य शून्य सहा आणि चौथी संख्या आहे सहासष्ट पॉईंट सहा शून्य शून्य सहा. यांची बेरीज करून घेऊयात बाळांनो आपण. चला बेरीज किती येईल, तर इथं सहा सहा सहा, सहा अधिक सहा बारा, चला एक, सहा चौक चोवीस अधिक एक पंचवीस. पण या ठिकाणी मात्र पॉईंट खाली पॉईंट येणाऱ्या उत्तरामध्ये सुद्धा तुम्हाला द्यायचंय, हे विसरायचं नाही. हात झाले दोन, सहा दोन आठ, म्हणजे पंच्याऐंशी पॉईंट दोन सहा सहा असं तुमचं आन्सर असणार आहे, जे की ऑप्शन नंबर बी मध्ये आपलं अचूक उत्तर आहे. व्यवस्थित पॉईंट खाली पॉईंट मांडून घ्यायचे, या पद्धतीनेच तुम्हाला संख्या मांडायच्या आहेत. आता इथं तुम्हाला वाटलं की मॅडम याच्या इथं तर कोणताच अंक नाहीये, डिजिट नाही, मग कसं करू, तर तुम्ही शून्य घेऊ शकता, काहीच अडचण नाहीये.
तुम्ही शून्य घेऊ शकता. बघा या पद्धतीनं शून्य घेतला तरी उत्तरामध्ये फरक येणार नाही, उत्तर एवढंच राहणार. ठीक आहे, चला नेक्स्ट एक्झाम्पल घ्या बाळांनो, पुढचं उदाहरण घ्या. दोन दशांश संख्यांची बेरीज एकशे सत्तर पॉईंट पाच सहा आहे, त्यापैकी एक संख्या ही दुसऱ्या संख्येपेक्षा वीस पॉईंट चार आठ ने कमी आहे तर लहान संख्या आहे. लहान संख्या कोणती आहे असं आपल्याला विचारलेले, तर त्याच्यासाठी आपल्याला लहान संख्येचं सूत्र वापरावं लागेल. ठीक आहे, लहान संख्या बरोबर बेरीज वजा फरक भागिले दोन, या सूत्राचा या ठिकाणी वापर करायचा आहे बाळांनो. आता या ठिकाणी संख्या आपल्याला बेरीज दिली एकशे सत्तर पॉईंट पाच सहा वजा फरक काय घ्यायचा तर हा वीस पॉईंट चार आठ, वीस पॉईंट चार आठ भागिले दोन. ठीक आहे, भागिले दोन. या ठिकाणी यांची वजाबाकी करून घ्यायची, तर मस्तपैकी तुम्ही उभ्या मांडणीनं वजाबाकी जी आहे ती करून घ्यायची आधी, म्हणजे काय उत्तर जे वजाबाकीचं आहे त्याचे चान्सेस कमी होतात. तोच नियम आहे बेरजेचा जो नियम आपण वापरलाय तोच वजाबाकीचा सुद्धा नियम आहे की पॉइंट खाली पॉइंट मांडून घ्यायचे आणि त्या पद्धतीने तुम्हाला त्या दशांश अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी करायची आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा सहा मधून तर आठ काही जाणार नाहीत, म्हणून या पाच कडून आपण हातचा उसना घेऊयात. इथं राहिले चार, इथं झाले सोळा, सोळातून आठ गेले काय शिल्लक राहणार आठ, चार मधून चार गेले शून्य, पॉइंट खाली पॉइंट, शून्याला शून्य, सात मधून दोन घालवा पाच राहणार आणि एकाला एक, म्हणजे एकशे पन्नास पॉईंट शून्य आठ. काय आली वजाबाकी एकशे पन्नास पॉईंट शून्य आठ भागिले दोन. आता आपण काय करायचंय, याची कॅन्सलेशन करायची आहे, भागाकार करूयात. बे एक बे, बेसती चौदा, हात चाले कुर्ला, बे पंच दहा, पॉइंट तुम्हाला भागाकारा सुद्धा जिथं पॉइंट आलाय तिथं पॉइंट द्यायचाच आहे. ठीक आहे, हे पाच का व्यवस्थित आहे, ओके आता दिसलं व्यवस्थित. ठीक आहे, चला बघा बे शून्य शून्य आणि बेचोक आठ, सो पंच्याहत्तर पॉईंट शून्य चार ही तुमची असणार आहे लहान संख्या, म्हणून लहान संख्या बरोबर पंच्याहत्तर पॉईंट शून्य चार असा ऑप्शन बघा आपल्याला ऑप्शन ए मध्ये मिळणार आहे. ही आपली लहान संख्या आपण काढून घेतली आहे. ठीक आहे, लहान संख्या काय आली पंच्याहत्तर पॉईंट शून्य चार ही आहे. ओके, आता शेवटचा प्रश्न बघूयात. या भागातील शेवटचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती आहे. बघा पहिल्या पाच मूळ संख्यांची सरासरी किती होईल असा प्रश्न या ठिकाणी विचारलाय, तर पहिल्या पाच मूळ संख्या आपण घेऊन घेऊयात. कोणत्या आहेत पहिल्या पाच मूळ संख्या, तर दोन तीन पाच सात अकरा या काय आहेत, दोन तीन पाच सात अकरा, एक दोन तीन चार पाच या पहिल्या पाच मूळ संख्या आहेत. पटकन यांची बेरीज करायची आणि भागिले पाच करायचे, कारण की सरासरी बरोबर दिलेल्या संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या या सूत्राचा तुम्हाला वापर करायचा आणि उत्तर काढायचं. आता बघा या ठिकाणी बघा अकरा मध्ये सात मिळवा अठरा होणार. ठीक आहे, अठरा मध्ये पाच मिळवा किती होणार, अठरा आणि पाच तेवीस, तेवीस आणि तीन सव्वीस, सव्वीस आणि दोन अठ्ठावीस, अठ्ठावीस भागिले पाच, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, तीन उरले. ठीक आहे, पॉइंट घेतला, शून्य भेटला, पाच सक तीस, म्हणून सरासरी किती आली पाच पॉईंट सहा. सरासरी आली पाच पॉईंट सहा. चला असा ऑप्शन कुठं आहे, तर या ठिकाणी ऑप्शन डी मध्ये तुमचं अचूक उत्तर असणार आहे पाच पॉईंट सहा ही आली सरासरी. सरासरी कशी काढली बघा, परत तुम्हाला सूत्र सांगते. सरासरी बरोबर दिलेल्या संख्यांची बेरीज. आपल्याला या संख्या या ठिकाणी दिल्या नव्हत्या पण सांगितलं ना पहिल्या पाच मूळ संख्या, मग या आहेत पहिल्या पाच मूळ संख्या, यांची बेरीज भागिले एकूण संख्या किती आहे टोटल पाच, म्हणून भागिले पाच आणि कॅन्सलेशन काटाकाटी केल्यावर तुम्हाला तुमचं उत्तर मिळून जाईल. ही आहे सरासरी, ऍव्हरेज. ठीक आहे, सरासरी आली पाच पॉईंट सहा. अशा पद्धतीनं आपला भाग अठरा इथेच कंप्लीट झालेला आहे. पुन्हा भेटूयात भाग अठरा मध्ये, तोपर्यंत थांबूयात.